श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा महिना मानला जातो. श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ असतो. श्रावणामध्ये आपण भगवान शंकरांची पूजा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत असतो. विशेषतः श्रावणी सोमवारचे व्रत करणे महत्त्वाचे आणि फलदायी असे मानले जाते. काही लोक संपूर्ण श्रावण महिन्याचा उपवास देखील करत असतात. श्रावणी सोमवारी जलाभिषेक, दुधाभिषेक, रुद्राभिषेक इत्यादी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. शिवलिंगावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे खूप महत्त्व आहे. श्रावण महिना आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि साधनेचा महिना म्हणून ओळखला जातो. यंदा श्रावण महिना हा चालू झालेला आहे आणि त्यानंतर पहिलाच जो श्रावणी सोमवार आहे तर तो 28 जुलै या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि त्या दिवशी शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर एक मूठ धान्य अर्पण करणे हा धार्मिक प्रक्रियेस शिवामूठ असे म्हणतात. पंचांगानुसार प्रत्येक सोमवारी वेगवेगळी आणि एक मूठ धान्य भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण केली जाते. त्यानंतर मनोभावे पूजन आणि नैवेद्य देखील अर्पण केले जातात. प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे आणि शिवामूठवरती आपण का वाहत असतो तर कारण आपल्या घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते, जीवनातील रोगराई, अडचणी दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावावा. महादेवाला हळदी कुंकू अर्पण करत नाही असे म्हणतात, त्यामुळे महादेवाला भस्म आणि लाल चंदन अर्पण करावे. शिवलिंगाला कापसाचे वस्त्र अर्पण करावे आणि त्यानंतर महादेवाला प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण कराव्या. बेलपत्र, बेलाची फळ, धतुऱ्याची फळ, रुईची पानं, गोकर्णीचे फुलं, कण्हेराची फुले, शमीची पानं, आघाड्याची पाने महादेवाला प्रिय असतात. या गोष्टी अर्पण करायच्या असतात आणि अशा पद्धतीने महादेवांची पूजा आपल्याला करायची असते. त्याचबरोबर एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आपल्याला श्रावण महिन्यातील सोमवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरातील सर्व दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मदत होईल. आपल्याला शिवमंदिरातून ही एक वस्तू घरी आणायची आहे. यामुळे काय होईल तर आयुष्यभर आपल्या घरामध्ये पैसा कमी पडणार नाही, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर अखंड घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये OM namah shivay लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल.
श्रावण महिन्यातील सोमवारी एक अतिशय प्रभावी अशी गोष्ट आपल्याला करायची असते, ते म्हणजे दानधर्म करणे. आपल्या पद्धतीने यथाशक्ती तुम्ही या श्रावण महिन्यातील सोमवारी दान करू शकता. त्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे असणारे पैशांचं दान, अन्नदान, वस्त्रदान अशा पद्धतीने करू शकता. दान केल्यानंतर परमेश्वर आपल्याला त्याच्या दुपटीने आणि तिपटीने परत देत असतो. त्यामुळे एखाद्या मंदिरामध्ये गोरगरिबांना या दिवशी आवर्जून काहीतरी दान करावं. तुमच्या यथाशक्ती तुम्ही एखाद्या लहान मुलाला चॉकलेट जरी घेऊन दिलं तरीही त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक उपाय करत असतो. हे उपाय आपण का करत असतो तर बघा, आपल्या घरामध्ये खूप अडचणी येत असतात, सतत पैशांच्या अडचणी येत असतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो आजारपण, अडचणी आणि अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल. आपला एखादा छोटासा व्यापार आहे, व्यवसाय आहे, त्यामध्ये आपल्याला अजिबातच यश मिळत नसेल. त्याचबरोबर पैसे येण्याचे आपले सर्व मार्ग जे आहेत ते बंद पडलेले असतील. खूप कष्ट करून सुद्धा आपल्याकडे अनेक प्रकारच्या अडचणी येत असेल, नशिबा आपल्याला साथ देत नसेल आणि त्यामुळे काय होतं की घरामध्ये शांती राहत नाही, घरामध्ये एकोपा राहत नाही, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल. म्हणजेच काय तर यामुळे आपल्या प्रगतीचे जे मार्ग आहेत ते बंद होऊन जात असतात. आणि ज्या वेळेस ह्या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात त्यावेळेस जी रोजच्या तुलनेतील सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे ह्या सोमवारी बघा पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असणार आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपात असणार आहे. त्यामुळे ह्या शिवतत्वांचा फायदा देखील आपल्याला व्हावा, आपल्या घरातील सर्व रोगराई, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर व्हावे, आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर पंचामृत तयार करून घ्यायचं आहे, गंध, फुलं, अक्षता तयार करायची आहे. सर्वात प्रथम सकाळी सोमवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे. आपली रोजची घरातील देवपूजा जी असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवमंदिरातून आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती घरी आणायची आहे. शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये भगवान शिवशंकरांचं पूजन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे काही साहित्य असेल ते अर्पण करायचं आहे. काहीच साहित्य नसेल तुमच्याकडे, फक्त तुम्ही जलाभिषेक जरी केला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला 5 बेलपत्र ह्या उपायासाठी लागणार आहे आणि 5 अखंड तांदूळ जे असतात ना तर ते आपल्याला ह्या उपायासाठी लागणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला शिवमंदिरामध्ये व्यवस्थितपणे एका जागेवरती बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलं जे बेलाचं पान आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. आता बेलाचं पान हे महादेवांना किती प्रिय आहे सर्वांनाच माहीत आहे. बेलाच्या झाड जे आहे तर ते महादेव आणि माता पार्वतींच्या अश्रूंपासून तयार झालेलं आहे आणि ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. एक बिल्वपत्र आपण जर अर्पण केलं तर आपली पापे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. तर त्यामुळेच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पहिलं बेलाचं पान हातात घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती महादेवांना व्यक्त करायची आहे आणि OM namah shivay म्हणून ते पहिलं पान तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तांदळाचा दाणा खाली आणि त्यावरती बेलाचं पान पालथं अर्पण करायचं आहे. सर्वांनाच माहीत असेल बेलाचं पान कशा पद्धतीने आपण करतो. जो गुळगुळीत भाग असतो तर तो शिवलिंगावरती आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बेलाचं पान अर्पण करायचं. त्यानंतर परत पुढचं बेलाचं पान आणि एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि परत तुम्हाला OM namah shivay म्हणून ती पान जे आहे तर ते अर्पण करायचं. असं 5 वेळेस तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर महादेवांना तिथे हात जोडायचे आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला हे जे मी स्तोत्र सांगत आहे तर त्या स्तोत्राचं तुम्हाला तिथे पठण करायचं आहे. स्तोत्राचं नाव आहे दारिद्र्य दुःख दहन स्तोत्र. तर हे स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये एकदा वाचायचं आहे. महादेवांकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि त्यानंतर जी पानं आपण अर्पण केलेली होती त्यातलं एक पान जे आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहे आणि हातामध्ये घ्यायचं आहे. महादेवांना सांगायचं आहे की तुमच्या आशीर्वादा स्वरूपात हे पान मी माझ्या घरी घेऊन चाललेले आहे. माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी हे दूर होऊ द्या. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये सतत टिकू द्या. घरामध्ये पैशांची कधीच कमतरता येऊन देऊ नका. माझ्या घराची, पतींची, मुलांची भरभरून प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे बेलाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे पान ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते त्याची घट्ट पोटली बांधून त्याला धूपदीप वगैरे दाखवायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता किंवा तुमचा एखादा व्यापार व्यवसाय आहे तर त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा मग घरामध्ये तुमचं छोटंसं लॉकर वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे, थोडेसे तुमचे महत्त्वाचे कागदपत्र वगैरे ठेवता तर त्या ठिकाणी ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर खूप छान याचे प्रभावी असे रिझल्ट तुम्हाला मिळतील. सर्व जीवनातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. महादेवांची अखंड कृपा ही आपल्यावरती होईल. करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.